New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात लव जिहादाच्या माध्यमातून हिंदू मुलींवर वाढत्या अत्याचाराविरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मागण्यांचे निवेदन पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांना देण्यात आले. मोर्चात महिलांची लक्षणीय संख्या होती. शहर व परिसरात धर्मांध जिहाद्यांकडून प्रेमाचे खोटे नाटक दाखवून हिंदू मुलींना फसवले जात आहे. यातूनच विनयभंग, बलात्काराचे प्रमाण होत असून यामुळे महिलांना असुरक्षिततेची भावना व्यक्त होत आहे. हिंदू हा सहिष्णू असून संविधान आणि कायद्याचे पालन करणारा आहे. परिणामी याकडे प्रशासन गांभीर्यपूर्वक पाहत नाही, म्हणूनच देश मुघलशाहीकडे चालला असल्याची भावना होत आहे. तर लव जिहाद, गोहत्या आदी माध्यमातून हिंदूंच्या भावना दुखावल्या जात आहेत. इचलकरंजी आणि परिसरातही प्रेमाच्या गोंडस नावाखाली हिंदू मुलींना फसवण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या घटनांचा निषेध नोंदवण्यासाठी सकल हिंदू समाजातर्फे महात्मा गांधी पुतळ्यापासून मोर्चा काढण्यात आला. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भगतराम छाबडा यांनी अशा घटनांना वेळीच आवर घातले नाहीतर सहिष्णू हिंदू आता सहन करणार नाही नसल्याचे स्पष्ट केले. निवेदनात धर्मांध जिहाद्यांवर कठोर कारवाई करावी, राज्यात लव जिहाद विरोधी कायदा मंजूर करावा, अनधिकृतपणे होत असलेली धार्मिक बांधकामे रोखावीत, मशिदींवरील भोंग्यांचा आवाज नियंत्रित आणावा यासह विविध मागण्यांचा समावेश केला आहे. मोर्चात विविध संघटनांचे पदाधिकारी, समाजाचे प्रमुख व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाली होते.